बरोबर? त्याच्यामुळे सरकारला एकच सांगू इच्छिते, आज आयटकचा कलर लाल आहे, त्याच्यामुळे धोक्याची घंटा आज रस्त्यावर उतरली आहे, मागे पण उतरली होती. आज ठाण्यामध्ये माझ्या आशा भगिनींचे किती हाल झाले होते हे त्यांनीही पाहिलं होतं. स्वतः मुख्यमंत्र्यांनी माझ्या आशांचे एवढे हाल बघून स्वतः पाहून त्यांचे वाढदिवस साजरे करत होते. आम्ही तेव्हा ठाण्यामध्ये होतो. त्यांचा जेव्हा वाढदिवस साजरा होत होता, माझ्या आशाताई त्यांना पाणी नव्हतं, खायला नव्हतं, प्यायला नव्हतं, तरी त्यांना काही किव आली नाही. म्हणून एकच लक्षात ठेवा, जे मिळते तेच काम करा, फुकटाचे काम करू नका. कारण काय असतं, आशाताईंकडनं प्रत्येकाच्या अपेक्षा आहेत फक्त फुकटाची कामं करून घ्यावे. त्याच्यामुळे सवय आता टाका. एकीने केलं, दुसरीने केलं ना, तिचा हात आपण खाली ओढा. चांगल्या कामासाठी खाली ओढलेला हात तो वाईट नसतो. म्हणून प्रत्येकीला ही साथ देत चला. त्याच्यानंतर आपल्याला जे सरकारने वाढीव दिलेलं आहे त्यांचं मी खरंच धन्यवाद करते आणि अभिनंदन पण करते. पण ते आतापर्यंत बऱ्याच आशा त्यांच्या खिशात आलेलं नाही. फक्त घोषणा देत आहे की घ्या, घ्या, अरे घ्या नाही, द्या, आम्ही तयार आहे, आम्ही कष्टाचं मागतोय, बरोबर? पण परत परत ही वेळ आमच्यावर आणू नका. आता परत एक आपल्याला दिवाळी भाऊबीजसाठी मागच्या वेळेस पण आज बसलो होतो आपण, बरोबर? अजून आपल्याला GR त्यांनी काढला नाहीये. मागच्या वेळेस जेव्हा आपण रस्त्यावर उतरले तेव्हा मी शासनाला हेच बोलले होते, तर जर आशांचा जर तुम्हाला परीक्षा पाहायची असेल, येत्या निवडणुकीवर काय परिणाम होईल हे लोकसभेमध्ये झालंय, बरोबर? म्हणजे महिला भगिनी ही प्रत्येकाला खेचू शकते आणि ती शिवाजी महाराजांसारखं घडवू शकते, बरोबर? एवढी शक्ती आपल्या महिलांमध्ये. त्याच्यामुळे अशी संघटनाला साथ द्या आणि एकजुटीने राहा. मी जास्त वेळ घेत नाही, कारण बरेच नेते आहेत. आणि एक सगळ्यात मोठं म्हणजे आपल्या संघटनेचे अध्यक्ष देसले सर हे सगळ्यांच्या पाठीशी उभे राहतात. त्यांचंही मी बागलाण तालुक्याच्या वतीने खरंच मनापासून अभिनंदन करते. जास्त वेळ घेत नाही, मी इथंच थांबते. धन्यवाद.